महापालिकेच्या विविध विभागांकडून वर्षभर करवसुली सुरू असते. सर्वात जास्त उत्पन्न हे घरफाळा आणि पाणीपट्टीतून मिळतं. १ एप्रिल २०२३ ते ३१ मार्च २०२४ अखेर महापालिकेच्या तिजोरीत ४६५ कोटी रुपये जमा झाले आहेत. यंदा महापालिकेनं ५६८ कोटी ३८ लाख रुपयांच्या जमेचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्यापैकी ४६५ कोटी रुपये वसूल झाले असून यंदा ८२% वसुली झाली आहे. नगर रचना विभागाला ८८ कोटींचं उद्दिष्ट असताना ९१ कोटी ८२ लाख रुपये वसूल झाले आहेत. त्यामुळं नगर रचना विभागानं सर्वात जास्त उत्पन्न मिळवलं आहे.
Kolhapur महानगरपालिकेला विविध विभागातून कर मिळतो. घरफाळा, पाणीपुरवठा, नगररचना, परवाना, इस्टेट अतिक्रमण यासह 26 विभागातून कर मिळतो. 2023-24 या आर्थिक वर्षासाठी महानगरपालिकेनं 568 कोटी 38 लाख रुपये उत्पन्नाचं उद्दिष्ट ठेवलं होतं. 31 मार्च रोजी रात्री 11 वाजेपर्यंत वसुलीसाठी महापालिकेची सर्व नागरिक केंद्र सुरू होती. कर वसुलीत पाणीपुरवठा, नगररचना या विभागांची कामगिरी उत्तम झाली आहे. मात्र घरफाळा विभागाला उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यात अपयश आलंय. या विभागाला 104 कोटी रुपयांचं टार्गेट होतं. मात्र सवलत योजना जाहीर करूनही घरफाळा विभागाकडे 72 कोटी 85 लाख 52 हजार रुपये वसूल झाले. नगररचना विभागाचं 88 कोटी रुपयांचं उद्दिष्ट असताना 91 कोटी 82 लाख रुपये वसुली झाली आहे. तर पाणीपुरवठा विभागाला यंदा 77 कोटी रुपयांचं उद्दिष्ट असताना या विभागानं 54 कोटी 14 लाख 83 हजार रुपये वसूल केलेत. इस्टेट विभागानं 7 कोटी 18 लाख रुपये वसूल केले. अतिक्रमण निर्मूलन विभागानं 11 लाख 5 हजार रुपये वसूल केलेत. नागरिक, विविध संस्था यांनी रस्ते खुदाईसाठी महापालिकेकडे तब्बल 15 कोटी 6 लाख 94 हजार रुपये जमा केलेत. एकूणच यंदा Kolhapur महानगरपालिकेला 82% उत्पन्न मिळालं असून 103 कोटी रुपयांची तूट आली आहे.